आणि इकडे भाजप नेते आणि मंत्री गणेश नाईकांना ठाकरेंच्या शिवसेनेनं आज मोठी ऑफर दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंविरोधात लढण्यासाठी नाईकांनी आमच्यासोबत यावं असं थेट आवाहन संजय राऊत यांनी केलेलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून गणेश नाईक आणि एकनाथ शिंदेंमधील वाद टोकाला गेलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गणेश नाईकांना ठाकरेंच्या शिवसेनेनं प्रेमाचा सल्ला दिलाय. भाजपसोबत राहून नाईकांना शिंदेंविरोधात लढता येणार नाही असं सुद्धा संजय राऊतांनी म्हटलंय. सकाळी माध्यमांशी बोलताना ते बोलत होते.
माझा गणेश नाईक यांना एक प्रेमाचा सल्ला आहे. भारतीय जनता पक्षात राहून तुम्हाला या प्रवृत्तीशी लढता येणार नाही, कारण या प्रवृत्तीला छुपा पाठिंबा शेवटी फडणवीस आणि अमित शहांचा आहे. भारतीय जनता पक्षाबरोबर राहून तुमची ही लढाई ही टोकाला जाणार नाही. त्याच्यामुळे गणेश नाईक यांनी पुन्हा स्वगृही यावं, शिवसेनेत यावं आणि या लढाईचे रणशिंग फुंकावं. विजय गणेश नाईकांचाच होईल.
संजय राऊत स्वतःच उबाठा गटामध्ये किती दिवस राहतील हा संशोधनाचा विषय आहे. काल सामनामधून देखील संजय राऊत यांनी उद्धवजी ठाकरे यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केला, राज ठाकरे यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधी आणि संजय राऊत यांची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा देखील झाली. येणाऱ्या काळात राज्यसभेची मुदत संपल्याबरोबर संजय राऊत हे उबाठा गटाला जय महाराष्ट्र करतील आणि काँग्रेसमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वात चाकरी करायला सुरुवात करतील.
आणि एकीकडे मंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंमध्ये चांगली जुंपलेली आहे, अशामध्येच आता शिवसेना आमदार निलेश राणेंचा मंत्री गणेश नाईकांना त्यांनी टोला लगावलाय. वन राहिलीच नाहीये तर वनमंत्री काय कामाचे असा प्रश्न निलेश राणेंनी उपस्थित केलाय. तसं नवी मुंबईचे डोंगर पोखरले तसे आता जंगल पोखरले जात आहेत अशा भाषेत निलेश राणेंनी मंत्री नाईकांवर टीका केली आहे. एक्सपोज केलेली आहे या संदर्भात मनसे नेते संदीप देशपांडेंनी. मोठ्या प्रमाणावर जंगलतोड सुरू आहे, ज्यामुळे जनावरांना त्रास होतो. कोकणातल्या शेतकऱ्यांनी शेती जवळपास या जनावरांच्या त्रासामुळे सोडलेली आहे. नाईक वर्सेस शिवसेना वॉर शिगेला पोहोचलेला आहे. शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी ही एक्सपोज केल्याचं आपण पाहतोय. लाकूड तोडी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चालते की ती वनमंत्र्यांच्या परवानगीने चालली आहे का हा प्रश्न सध्या पडायला लागलाय. वन राहिलीच नाहीये तर वनमंत्री काय कामाचे? शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी अशी एक्सपोज करत नाईकांना टोला लगावलेला आहे, टीका केली आहे. जसे नवी मुंबईचे डोंगर पोखरले तसे आता जंगल पोखरले जात आहेत असं सुद्धा ते म्हणतायत. सगळे विषय गंभीर आहेत, पण सध्या वनमंत्री स्वतःला TRP मिळवण्यासाठी व्यस्त दिसतायत असं सुद्धा राणे म्हणतात.